राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
तीनशे पासष्ट दिवसाचं बारा पानांचं कॅलेंडर. हे केवळ बारा पानांचं कॅलेंडर नसून त्यातील प्रत्येक दिवस हा तुमचे स्वप्न साकार करण्यासाठी आलेली एक संधी असते. हे कॅलेंडर तुमचं होऊ शकतं, फक्त परिस्थितीपुढे सरेंडर होऊ नका. Happy new year.